गेल्या चार वर्षात महाराष्ट्रातल्या राजकारणात असंख्य चढ उतार आलेत. शिवसेना भाजपची पंचवीस वर्षांची युती तुटणं, राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणं, ते अगदी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं बंड, याशिवायही राज्यात अनेक राजकीय घडामोडी घडल्या. आणि जेव्हा आता लोकसभा निवडणुकांचे बिगुल वाजायला सुरुवात झाली तसं मित्रपक्षांमध्येही जागा वाटपावरून खडाजंगी पाहायला मिळतीये. महायुतीतही जागा वाटपाच्या मुद्द्यावरून रस्सीखेच असल्याची चर्चा आहे आणि यातच महाविकास आघाडीतही जागा वाटपावरून सुरू असलेली धुसफूस संजय राऊतांच्या निमित्तानं बाहेर आली. संजय राऊतांच्या जागा वाटपाबाबतच्या वक्तव्यामुळे वेगळंच वाकयुद्ध सुरू झालंय आणि परिणामी उद्धव ठाकरेंना डॅमेज कंट्रोल करणं अवघड जातंय का असा सवाल देखील उपस्थित होतोय. कारण काहीही झालं तरी ठाकरे आता महाविकास आघाडीला सोडणार नाहीत हे स्पष्ट दिसतंय आणि हीच महाविकास आघाडी टिकवून ठेवण्यासाठी ठाकरेंनी राऊतांनाही झापल्याची चर्चा आता रंगू लागली. महाविकास आघाडीसाठी उद्धव ठाकरे संजय राऊतांनाही सोडू शकतात का? महाविकास आघाडीत नेमकं काय घडतंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD Marathi तुमचं स्वागत. प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत येणार की नाही यावरून वेगळंच रणकंदन सुरू असताना congress आणि ठाकरे गट जागा वाटपावरून आपापसात भिडलेत आणि अर्थात ठाकरे गटाची तेवीस जागांची मागणी लावून धरत संजय राऊतांनीही राज्यातल्या congress नेत्यांना फटकारलं होतं. यावरून congress विरुद्ध राऊत असं वाकयुद्ध सुरू आहे आणि यात उद्धव ठाकरेंना मात्र डॅमेज कंट्रोल करताना नाकीनऊ येतात. जागा वाटपावरून वाद सुरू झाला आणि ह्या सगळ्यात उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांच्या वक्तव्याला किनार दिली आहे. राऊतांनी केलेल्या वक्तव्यानंतर उद्धव ठाकरेंनी सारवासारव केली आणि यावेळी ठाकरेंनी संजय राऊतांची कान उघडणी केल्याचीही चर्चा रंगली. जिंकलेल्या जागांवर नंतर चर्चा करू असं आमच्या आणि राष्ट्रवादीच्या बैठकीत ठरलंय. काँग्रेसनं एकही जागा जिंकली नाही, काँग्रेसला शून्यातून सुरुवात करायची, तरीही congress महाविकास आघाडीत आमचा मित्रपक्ष आहे, आम्ही एकत्र काम करू असं म्हणताना ठाकरे गट लोकसभेच्या तेवीस जागा लढवणार असल्याचा दावा राऊतांनी केला होता. राऊतांच्या या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीच्या गोटात खळबळ सुरू झाली आणि congress नेत्यांनी सडकून टीकाही केली. राऊतांच्या वक्तव्यावर sanjay nirupam यांनी निशाणा साधला. sanjay nirupam म्हणाले होते की शिवसेना उबाठा स्वबळावर एकही जागा जिंकू शकत नाही. congress आणि शिवसेनेला एकमेकांची गरज आहे. गेल्या वेळी अविभाजित शिवसेनेनं जिंकलेल्या अठरा जागांपैकी डझनभर खासदारांनी बाजू बदलली आहे. यानंतर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री milind deora यांनीही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एका पोस्टमध्ये म्हणलं होतं की संजय राऊत यांच्या म्हणण्यानुसार काँग्रेसनं शून्यातून सुरुवात करावी. महाराष्ट्र विधानसभेतील सर्वात मोठा विरोधी पक्ष असलेल्या पक्षाबद्दल ते बोलत आहेत. मला राऊतांना सांगायचं आहे की महाराष्ट्रातील स्थानिक नेतृत्वाशी सल्लामसलत केल्याशिवाय कोणतीही आघाडी पुढे जाऊ शकत नाही. आता राऊतांनी वक्तव्य केलं आणि त्यानंतर काँग्रेसकडूनही तिखट प्रतिक्रिया उमटू लागल्या. आता परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते हे लक्षात आल्यानं उद्धव ठाकरे पुढे आले आणि त्यांनी पत्रकार परिषद घेत राऊतांच्या वक्तव्याची सारवासारव केली.
प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना उद्धव ठाकरे म्हणाले की महाविकास आघाडीला नुकसान होईल असं मी काहीही करणार नाही, त्यामुळे जे काही बोलतात त्यांच्याकडे मी लक्ष देणार नाही. congress अध्यक्षांशी जागा वाटपावर बोलणी होईल आणि मगच सगळं ठरेल. आता ठाकरे इतकंच बोलले का? तर नाही. काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींशी आमची बोलणी सुरू आहे, त्यांचे प्रमुख नेते माझ्याशी बोलत नाहीत, तोपर्यंत आमच्यापैकी कुणीही यावर भाष्य करणार नाही. लवकरच दिल्लीत आमची पुन्हा बैठक होईल आणि आमचं सगळं सुरळीत होईल, असंही ठाकरे म्हणाले. आता मी किंवा माझ्या बाजूचे कोणीही यावर भाष्य करणार नाही, हे वक्तव्य जेव्हा उद्धव ठाकरेंनी केलं तेव्हा नाही म्हणलं तरी उद्धव ठाकरे संजय राऊतांना सज्जड दम देत असल्याची चर्चा रंगली. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं तेव्हा राजीनामा देऊन उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या अधिक जवळ गेले. युती तुटली तेव्हा असो किंवा शिवसेनेत बंड झालं तेव्हा संजय राऊत त्यांच्या वक्तव्यामुळे, टीकेमुळे चर्चेत होते. या काळात संजय राऊत उद्धव ठाकरेंची ढाल म्हणून उभे होते. अर्थात या सगळ्यात युती तुटल्याचं खापरही राऊतांवरच फोडलं जातं. शिवाय बंडानंतर आमदारांनी ठाकरेंच्या भोवतालच्या बडव्यांचा उल्लेख केला होता. यातले एक संजय राऊत असू शकतात अशी ही चर्चा रंगली होती. अनेकदा उद्धव ठाकरेंसाठी ढाल बनून उभं राहिलेल्याच राऊतांच्या वक्तव्यामुळे आघाडीत बिघाडीच्या चर्चा सुरू झाल्या. शिवाय सेना भाजपची युती तुटली त्याप्रमाणे महाविकास आघाडी तुटण्याची शक्यताही व्यक्त केली जात होती आणि त्यातच राऊतांच्या वक्तव्याला छेद देऊन उद्धव ठाकरे डॅमेज कंट्रोलसाठी पुढे सरसावले. संजय राऊतांच्या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीत विशेषतः congress आणि ठाकरे गटात वादाची ठिणगी पडली होती. पण महाविकास आघाडीतला ताण कमी करण्यासाठी म्हणा किंवा महाविकास आघाडी तुटू नये यासाठी उद्धव ठाकरे प्रयत्नशील आहेत आणि महाविकास आघाडीसाठी त्यांनी राऊतांविरोधी भूमिका घेतल्याचंही आता म्हणलं जातंय. पण खरंच राऊतांमुळे आघाडीत बिघाडी होतीये का आणि ही महाविकास आघाडी वाचवण्यासाठी उद्धव ठाकरे राऊतांची साथही सोडू शकतात का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.